हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. नारळाचा विशेष उपाय करताना गोपनीयता पाळावी लागत असते. दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्ही नारळाचा उपयोग करू शकता. होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. यंदा चोवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात होळी साजरी करण्यात येणार आहे. होळी दहनाची रात्र खूपच शुभ मानली जाते आणि प्रभावशाली असते. या दिवशी केलेली पूजा फलदायी ठरते. दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण होळीमध्ये जे नारळ टाकणार आहोत त्याचा उपाय बघू. होळी म्हणजे रंगांचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा होलिका दहन चोवीस मार्च रोजी होणार आहे. हा दिवस रविवारी येत आहे. तर सोमवारी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येणार आहे. होळी सणाच्या आधीच होल होलाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभ कार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काहीही उपाय करू शकतात. त्यात नारळाचा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रासह देशभरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दिवशी काही तांत्रिक उपाय देखील केले जातात. तुम्ही आर्थिक अडचणीत असाल आणि घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी केले जाणाऱ्या उपायांविषयी धर्मशास्त्रात माहिती देण्यात आलेली आहे. काही उपाय हे विशिष्ट तिथीला केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते असेही सांगण्यात येते. होळीच्या रात्री गुपचूप हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियांची सुटका करायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकतात. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही उपाय करू शकतात. मात्र हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता पाळावी लागते, जेणेकरून तुमच्यावर माता लक्ष्मी नाराज होणार नाही. एक रुपया आणि नारळ. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक रुपयाचे नाणे आणि नारळ गरजेचे आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटणाऱ्या होळीजवळच करायचा आहे. नारळाची शेंडी काढायची नाही. होळीच्या रात्री उपाय करताना एक रुपयाचे नाणे घ्या, ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तसेच एक नारळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची नाही. घराजवळ होलिका दहन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी होळीची विधिवत पूजा करावी. नंतर होळीला नैवेद्य दाखवावा. नंतर घरी यावे. नारळावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहायचं आहे. नारळ आपल्या घरावरून सात वेळा उतरून घ्यायचं. नंतर नारळ गुपचूप आपल्या घराजवळ पेटणाऱ्या होळीत टाकून द्यायचं. त्या दिवशी वाईट विचार करायचा नाही. होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवावे. मनात कोणतेही वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील इडापिडा सर्व दूर होतील. तुमचे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होईल. होळीमध्ये नारळ का अर्पण करावं? नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणांचे प्रतीक मानले जात असतात.
त्याला पूजेत अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरा सोना असे म्हटलं जातं. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र, आध्यात्मिकतेमध्ये अतिशय पवित्र मानला गेलेला आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभफल प्राप्ती होते. अशावेळी होलिका दहनाच्या आगीत नारळ अर्प अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते. कर्जाचा बोजा दूर होतो. त्याशिवाय नारळाबाबत अशी एक समजूत आहे की नारळाला अग्नीत जाळल्याने ते व्यक्तीचे आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमचं अनेक दिवसांपासून रखडलेलं काम मार्गी लागतं. होळीत नारळ अर्पण करताना कोणता विधी करावा, मुहूर्त आणि मंत्र कोणता म्हणावा? पंचांगानुसार चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पूजा करता येणार आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून धरण्याची पद्धत, शेंडी बाहेरच्या बाजूने असावी. हे नारळ घरातून फिरवून होळीच्या अग्नीत अर्पण करावे. होळी दहनाच्या मुहूर्तावर तो अर्पण करावा. जर होलिका दहन होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेर ठेवावा. एक एक गोष्ट लक्षात ठेवावी, हा नारळ फिरवताना मंत्रांचा जप करावा. ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशय. नारळाचा वापर पूजेत करताना आपण त्याला श्रीफळ म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी, ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतच असतो. हीच त्या झाडातली खरी श्री आहे. म्हणूनच ते उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाचवेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते व त्याची पूजाही होते. नागिलीची पाने. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नागिलीच्या पानांना ही आपल्या हिंदू संस्कृतीत आद्यस्थान आहे. प्रत्येक पूजेला नागिलीची पाने लागतात. होळी दिवशी हीच नागिलीची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या आगीत नागिलीच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करावे. याने आर्थिक संकट दूर होतात आणि पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. नारळ. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही. पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. होळीसमोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो आगीत टाकावा.
तिसरी गोष्ट, कापूर आणि कडुलिंबाची पाने. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाची पाने टाकून शुभ असते. यासाठी दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापुराचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावा. आगीत टाकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरून घ्यावे. गहू आणि ज्वारी. होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या आगीत गहू भाजून खातात. चंदन. जीवनात सुख शांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी होळी दहनात चंदनाच्या लाकडेही घालावीत. असे केल्याने तुम्ही जीवनातील सतत येणाऱ्या समस्यांवर मात करू शकता. तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. होळीमध्ये नारळ का अर्पण करावे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.